120 रुपये, 21 रुपये. चल पुढे चल. बोले.
मान 25.
135 रुपये.
कार्यक्रम आहे घरी. कार्यक्रम आहे.
140ला पक्का आहे. 140.
140 रुपये.
41.
41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 145 रुपये, 46 रुपये,
43. 44. 145. 46. बोल ना.
150 रुपये, 151 रुपये,
51. नाही नाही, ते बोला का आपण बोला.
आपण पुढे घेऊ, पुढे घेऊ.
बरं, 52, 53.
53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 162 रुपये, 162 रुपये, एक दोन.
54. 60. 61. 62. किती करायचे? 165.
165 रुपये, 165 रुपये म्हणता बोले. 90 रुपये, 100 रुपये, 100, 105 रुपये, 6 रुपये, 110, 11, 20, 21, 122, 125, 130.
20, 22, 25,
हे मास्तर पाहिजे का तुला? 135 रुपये, 40 रुपये, 140 रुपये, एक दोन.
40, 41.
141,
कमी नाही करायचं. 141 फक्त.
141 रुपये,
100.
100 रुपये, 100, 105 रुपये, 6 रुपये, 110, 11, 12, 15, 120, 21, 125 रुपये, 126 रुपये, 127 रुपये, 127 रुपये,
10, 15, 20, 25, 26, 27, येवो.
रुपये, 60, 70, 70, 75, 75 रुपये म्हण.
70, 75, डबल MS.
रुपये, 90, 91, 95, 100.
थोडा थोडा. 1,
101 5, 110, 11, 112, 13, 114, 15, 115 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 121 रुपये, 122 रुपये, 25 रुपये, 126 रुपये, 27 रुपये, 127 रुपये, एक दोन.
10, 12, 14, 20, 20, 21, 25, 26, 27, 1,
100 रुपये, 100, 110, 11,
10, 15 रुपये,
115 रुपये, 115 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 122 रुपये, 122, 23, 24, 25, 126, 126, 27, 127 रुपये.
20, 22, 25, 24, 26, 27, शेतकरी कोण आहे?
100, 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120, 25, 25, 30, 35 रुपये, 135 रुपये एक दोन बोलायचं मस्त 40, 140, 41,
तर
142 रुपये, 142 रुपये डबल
डबल तुम्ही म्हणतो
28 रुपये, 28 रुपये, 131, 130 रुपये, 130, 31, 131, 1 2, 32 रुपये, 132, 33, 135 रुपये, 135 रुपये एक दोन रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120, 30, 140, 25, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80, 90, 90 रुपये मग NMV एक खाली NM करवा. 50 रुपये, 51 रुपये, 51, 55, 60, 60, 61, 65 रुपये, 65, 70 रुपये, 70 रुपये वन डबल ML. 10, 11, 12, 15, 20, 20, 25, 30, 30 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 35, 40, 40, 50, 50, 51, 51 रुपये मग डबल एस.
50 50
50, 51, 52, 55, 55 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 80, 85, 100, 101, 2, 2, 5, 5, 6, 10, 10, 11, 12, 12, 15, 15, 16, 20, 20, 21, 121 रुपये, 122 रुपये, 23 रुपये, 124 रुपये, 25 रुपये, 126 रुपये, 27 रुपये, 127 रुपये एक दोन, 28 रुपये, 130 रुपये, 130 रुपये वाटते हो.